नमस्कार अं, दादा, आज घोटचा सर्जा आणि मथुर मला वाटतं बिनजोडला पळल्यानंतर आता तीन फेऱ्यात पहिल्यांदा पळेल, कसं काय नियोजन लागलं काय?
नमस्कार. आज खूप आनंद वाटला. एकदाच फोन केला जगदीश भाऊला का मला मथुर आणि सर्जा पळवायचे तीन फेऱ्यामध्ये. आपण बिनजोडला पळालो पण तीन फेऱ्यामध्ये आपल्याला पळायचं आहे, तर इच्छा खूप होती, तर आज पळ आनंद वाटला.
हा हा आणि जसं तू म्हणला रॉकेटच म्हणला दादा, का होते पुढे निघतच तसं आहे ना तोंडात खालनं पुढेपर्यंत हा
रॉकेटच आहे तो एक प्रकारचा, कारण की त्याच्या एवढा सध्या तरी पळणारा नंदी मी बघितला नाही.
हा हा
आणि मुंबईमध्ये मला तर एकच दिसते का ज्या ज्या कोणाची गाडी पडली नसेल त्या कोणाची गाडी पाडायची हिंमत त्याच्यामध्ये असेल, म्हणजे क्षमता आहे त्याच्यात, स्पीड आहे, एक प्रकारचा तो रॉकेट आहे. निघला तर निघला, तो काय खालून तोंडापर्यंत तो वाढतच जातो, कमी नाही पडत.
आणि त्याचं फुल स्पीड आहे, त्यानंतर थोडा लागलो होता मध्यंतरी काळ, थोडा थांबला होता ना तू?
थोडासा दुखापतीत होता, पायाला लागला होता बकासूर आणि आपला यो सर्जा पळाला होता देसाईच्या मैदानामध्ये.
हा हा हा
ते काहीतरी आवरताना काहीतरी एक बैल टेकडीवरनं खाली उतरला, एक वरतीच राहिला, त्याच्यामुळे ते पायाला इजा झाली होती.
बरोबर, हा परत ते स्पीड लावलंय ना मागच्या मैदानात चिमण्यावर पळाला आज इथं.
त्या इजेचा मात करून सगळ्यात मोठी गोष्ट एक आहे सर्जाची, का तो आदतमध्ये पळायचा.
हा
आदतमध्ये प्रत्येक नंदी येड्यावानीच पळतो, त्याला कळत नसतं, हा अज्ञात असतो.
हो हो किती पळून किती नाही,
आता तो दात लावल्यामुळे तो एकदम त्याला प्रॉपर माहीत पडलाय मला किती पळायचंय, काय करायचंय.
हा हा
मग त्याच्यामुळे त्यांच्या नशिबात आधी एक सर्जा होता, मोठा सर्जा, तो सर्जा पण असाच पळायचा, पण त्या सर्जाच्या नंतर हा हा सुद्धा त्याच्याच सारखा पळ आणि त्याच्यापेक्षा चांगल्या रीतीने जोरात पळतोय. हा
पेडगावला ही जोडी दिसेल का कसं दादा?
पेडगावला आता नाही सांगतायत, आपण जास्त अपेक्षा नाही केली पाहिजे, कारण की आज तो नंदी फार्ममध्ये आहे आणि त्यांची पण इच्छा असेल त्या मालकांची अजून कोणामध्ये पळायची, जशी आमची इच्छा असते एकामेकामध्ये पळायची, म्हणजे कधी बकासूरमध्ये पळायची इच्छा असते, कधी सर्जामध्ये असते, कधी राजा असेल, सगळेच बैल आपले सगळेच नंदी झाले, सगळ्या नंदी, प्रत्येक नंदीचा अभिमान असतो का त्याच्यामध्ये आपण पळायला पाहिजे. तर आता याच्या पुढं का ज्यांना ज्यांना आपल्याला नंदी द्यायचा होता, आता आमचे बंडू शेठ झाले बागशाळावाले, त्यांना नंदी द्यायचा, आपला मथुर द्यायचा त्यांच्या नंदीमध्ये, म्हणजे ते हारो जितो त्याला महत्व नाही, पण जे आपले रिलेशन आहेत, ज्यांनी प्रेम केलाय, ज्यांचा नंदी पळतोय त्यांना आपल्याला देणं भाग आहे.
त्या दिवशी दादा आपण चिपळूणमध्ये बाडी घेतली, त्याच्यावर निर्णय झाला काय सुंदरचा, काय तुम्हाला कॉल बिल दादा असं काय?
सुंदर तर कॉल वगैरे आला मला, आमचे मुंबईचे अध्यक्ष संदीपजी माळी, हा माझा भाऊ सुद्धा आहे, अतिशय आम्ही भांडणं पण करतो, प्रेम पण करतो तेवढाच एकामेकावर. तर सगळ्यांचा निर्णय झाला आपण एकत्रित बसून घाटावरची मंडळी आपण कधी एकत्रित बसायचं आता चाललंय ग्रुपमध्ये बसायचं, आधी सगळे एकत्रित बसून का एक ठिकाणी भेटून गौतम भयांचे बाबा असतील, त्यांची समजदार फॅमिली कुटुंब असेल, त्यातून काहीतरी मार्ग काढून त्या नंदीचा काहीतरी, कारण की त्याची बददुआ घेऊन मतलब नाही आहे का, कारण की तो त्याचा वय पळण्यात आहे.
थांबवलं असतं.
त्यांनी कमी वयामध्ये कमी वेळामध्ये अखंड महाराष्ट्रात त्याची निंबाळकर सरांची छाप त्यांनी ओळख निर्माण करून दिली.
हो,
जी गाडी मुंबईमध्ये पडत नव्हती ती मुंबईमध्ये मथुर आणि सुंदरनी पाडून दाखवली. म्हणजे अतिशय त्याचा तो जो पळायचा टेक, त्याचा वेग खूप अलगच होता. म्हणजे पाय त्याचे असा वाटायचे की हवेतच आहे असा पळायचा, घोड्यागतच पळायचा.
तो घोड्यागतच पळायचा ना सुंदर म्हणायचे माणसं. हा,
मग त्याच्यामुळे म्हणजे काय याच्यातून काहीतरी निष्पन्न होऊन त्याचा तो मैदानात लवकर आला पाहिजे, यासाठीच प्रयत्न चालू असणार.
त्या दिवशी चिपळूणच्या फॅमिलीबद्दल काय बोलावं, इतकी गर्दी बघितली परत खाली केली एकदा दादा, कि- किती पब्लिक होतं तरी अंदाजे?
खूप गर्दी होती, त्यांनी खूप प्रेम दिला.
हा हा
म्हणजे अक्षरशः मला पण एवढे मोठे स्वप्न असं वाटतं कधी कधी स्वप्नातच आहे का, कारण की आज मथुर मुले चाहत्यांची प्रेम, त्यांचा आशीर्वाद, आणि आपण कुठल्या स्टेजवर गेलोय, कुठल्या लेवलला गेलोय.
हा
बाकीचे जेवढे माझे नातेवाईक असतील ते सुद्धा कॉल करतात, अरे बाबा आता तू सेलिब्रिटी असा तसा. म्हणून मी असा कोणच नाही, मी तुमच्यासाठी तुमचा जो कोणी नातेवाईक असणार, मी तुमचा भाऊ असेल, काय असेल, या मित्रपरिवार असेल, मी असाच आहे ना, मी मातीतला माणूस आहे, मी मातीतच राहणार.
त्या दिवशी आपण जी बाईट घेतली, तू म्हटलं दादा की त्या काळात म्हणजे कधी होईल तेव्हा हळूहळू करत करत मथुर थांबवणार, तर एवढ्या कमेंट आले दादा की त्याला प्रमाण नाही दादा, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही, मथुर त्यांच्या सगळ्यांच्या फॅन फॅमिली कुटुंब असेल त्यांच्या अपेक्षेनुसारच आपण बंद करणार. आपण असं मी ठरवणारा एकटा कोण नाहीये, ठरव ठरवणारे पूर्ण जनता आहे ते ठरवणार आपण कधी स्टॉप केला पाहिजे.
मथुरचं हम्म.
कारण की एक वय असते, वयाचा लिमिट असतो. जेव्हा आपल्याला वाटेल का आता आपण सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला पाहिजे, त्याच्यानंतर आपण सगळ्यांनी मिळून अजून एक नंदी घेऊ.
हा.
हा, कुमार रणवीर, राहुलभाई पाटील, मथुर फॅन फॅमिली कुटुंब या सगळ्यांनी मिळून एक नंदी आपण तुमच्या सगळ्यांसाठी मी नवीन घेईल,
हम्म. पण नावानं पळायला जात आहे का नाही?
नावानं पळाल. म्हणजे तू फॅन फॅमिलीसाठी आपण प्रयत्न करू का तुमच्या कॉलर टाईट राहण्यासाठी, मैदानात तुम्हाला येण्यासाठी एक नंदी आपण घेणार.
असे बरेच दादा त्या दिवशी चिपळूणचे पण बरेच आमचे मित्र म्हटले की एकदम भारी वाटलं मथुर आला पहिल्यांदाच दादा गेला ना त्या भूमीत चिपळूण.
पहिल्या पहिल्यांदाच गेला नाशिकला पण पहिल्यांदाच गेला, त्यांनी पण खूप प्रेम दिलं.
हा हा
कोकणात पण गेलं पहिल्यांदा, खूप प्रेम दिलं. अलिबागला पण गेला, खूप प्रेम दिलं. इकडं तर माहेर घरच आहे सातारा बोलला तर काही विषयच नाही.
का हो दादा, इथं एक पब्लिक आलोट वेगळंच आहे ना दादा?
नाही, यांची अटॅचमेंटच वेगळी आहे का, प्रेम आहे पुन्हा एकदम मनापासून राहतात, असं मनामध्ये काय असं हे नाही ठेवत, एकदम आहेत ते एकदम मन मोकळेपणा, लहानापासनं आजोबांपर्यंत सगळे जीव लावतात, प्रेम देतात आपल्याला.
हा, इथं आहे ना दादा. सकाळ सकाळी शंभू दादा भेटले होते, तर त- शंभू दादा पाहिजे, शंभू दादा आहे ना आधी मथुरचा आणि घोटचा सर्जाचा पायरा सांगितला आणि मग त्यांनी सर्जाचा सांगितलं. दादा काय बोलाल शंभू दादा बोल?
<laughs> आपला भाव आहे, छोटा भाव आहे, खाली एवढाच का लवकरात लवकर आपला सर्जाने कमबॅक करावा हीच अपेक्षा आहे आणि आपले शंभूचं नाव अजून उंचावर न्यावा, कारण की त्यांचा पण घामाचा पैसा एक एक रुपया जमा करून त्यांनी तो नंदी खरेदी केलेला होता.
हा
आज म्हणजे मला सुद्धा कधी कधी वाईट वाटतं का, कधी कधी असं पण वाटतं का नियोजन चुकतो, पैरे चुकतात, असा पण होतो. कारण की मी भरपूर वेळा बघितलंय पलताना, त्याला एक वजनी बैल पळणारा बैल टाकायला लागतो, मला माहिती आहे. सर्जामध्ये बकासूर, मथुर असे एकदम फीड बैल टाकायला लागतील, हलके आणि वाफलणारे असं नाही जमणार. कारण की सर्जाच्यात एवढी क्षमता आहे का पुढच्या तोंडाला कोणी बोलायचंच नाही का मला त्याच्या एवढा पळायचा आहे म्हणून, तो तोंड आडवा होऊनच पळणार सर्जा. कारण की सर्जा मथुर पण गाडी छान पळालेली आहे आणि अपेक्षा आहे सर्जाकडून का पुन्हा जसा सरांचं नाव रोशन केलं अखंड महाराष्ट्रभर, तसा शंभूचा आणि दादांचं नाव महाराष्ट्रभर.
कधी दिसेल गाडी दादा? आता मला दिसणार आहे.
दिला एकसष्ट फाट्याला मागच्याच बाईटमध्ये ते दिलेला आहे शब्द का निंबाळकर सरांच्या नावाने ती गाडी पळणार.
हा
अंकुरन निंबाळकर सर असतील त्यांच्या नावाने जो नाव असायचा अंकिताताईंचा वगैरे त्या नावाने असं पळणार गाडी.
हम्म. शंभू दादा दादांबद्दल काय बोलाल? सकाळी आल्यालाच बोललो तरी.
नाही, दादांबर म्हणजे नाही का सगळ्यांचं प्रेम आहे, जसं मा पण प्रेम आहे. आणि बैल घ्यायच्या आधी म्हणजे दादा मला ओळखत नव्हतं किंवा असं, पण आता म्हणजे नाही का दादांच्या तोंड आपलं म्हणजे ऐकून लय अभिमान वाटतो आणि आनंद होतो लय की बाबा म्हणजे ज्या ज्या माणसावर एवढ्या लोकांचं प्रेम आहे ते माणूस आपलं नाव काढल्यानंतर अजून.
हम्म. आणि दादा सकाळी सर्जा आलेले सुटून गेला होता.
हो.
आज का
<laughs> हा, येस लावला होता त्याला, मी हसून लावा नको म्हणत होतो, लावला कोणतरी पाय ते ते गेला पळून, धावला पण लगेच.
हो विचार आहे ना. हा शंभू दादा पण बोलले दादा की जरा जेव्हा नंदी आपला कमी पोहतो किंवा काय तर बऱ्याच अडचण दादा लगेच चालू होते है ना, एखादा गुलाल चुकला तरी.
हे बघा, ज्या अडचणी असू द्या, आहे ना मोठा भाऊ, अडचणी दूर करायला मथुर पळू आपण, मथुर सर्जा पळू, अडचणी दूर करू, गुलालात राहू, गुलालात राहायला ती सुरुवात होईल, एक नंबर पर्यंत जाईल मग सर्जा.
हम्म. हा
कारण की मला खूप विश्वास आहे मथुरवर, का मथुरमध्ये पळाल्यानंतर मला माहिती तो कमबॅक करणार, शंभर टक्के कमबॅक करणार.
हम्म. हा
काही गोष्टी मी बोललो का शंभूला का नानांना विचार, नाना जवळचे होते, सरांच्या पण जवळचे होते, त्या सर्जाच्या पण जवळचे होते. काही खाण्याची रुटीन, काय व्यायाम असेल, पवाडी असेल, काय असेल, नानांना विचार. नाना एक जुने जाणते आहेत, स्वतः गाडा मालक, स्वतः चालक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे अनुभव आहे न.
हम्म.
जर त्यांचा सुद्धा सर्जावर जीव आहे, प्रेम आहे, तर आपण त्यांच्याकडून माहिती घ्यायला काय फरक पडतो आणि ते पण माहिती का नाही देणार आपल्याला?
बरोबर.
आपण स्वतःहून या सगळ्या गोष्टी आपण छोटा होऊन आपण या गोष्टी विचारल्या पाहिजेत.
दादा शुभेच्छा तुम्हाला पण.